महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हा, तालुका माढा. माढा तालुकामध्ये पडसाळे गावामध्ये संत बाळूमामा सत्यवादेवीच्या पालखी आणि मेंढर या ठिकाणी आगमन झालेले आहे. आज पाचवा दिवस झाला या ठिकाणी हे पालखी आगमन आहे. आज गुरुवार, गुरुवार निमित्तानं मेंढी माऊलींचं कात्रण होणार आहे ह्या गावात, पडसाळे गावामध्ये. सर्व ग्रामस्थ भाविक भक्तीनं मेंढी माऊलीला आज सेवा करा. आज सेवा केला असा दोष पुढे तुम्हाला येणारच नाही. आज महत्वाचं बघा, वार देवाचा आहे, वार गुरुवार देवाचा आहे. त्या गुरुवार निमित्तानं मेंढी माऊलींचा आज जवळा या ठिकाणी काढायचा आहे. ही भाग्य तुम्हाला पुढे 100 वर्ष बी मिळणार नाही. आज कामाला गिमाला जाऊ नकोसा, देवाच्या तळावर येऊन सेवा करा. इतकं देईल बाळूमामा तुम्हाला, इतकं देईल, नको म्हणलं तरी बी देणार संताला, घेणारा भक्त पाहिजे. आणि इथं एकच शक्ती नाही, इथं जगाची आई आदिमाया, आदिशक्ती, आदि पार्वती, सत्यवादेवी साक्षात पार्वती देवी आहे. ते आपल्या गावाला रथात येऊन, रथात बसून आलोय बघा, रथामध्ये बसून आलंय. एवढं भाग्यवान तुमचं पडसाळी गाव आहे. या पडसाळी गावामध्ये शिवा पार्वती कैलास सोडून पडसाळीला उतरलंय. हे पडसाळी गाव साक्षात कैलास नगर आहे. या कैलास नगरामध्ये सेवा करा, मेवा खावा. चाकरी करल तसं भाकरी, सेवा करल तसं मेवा. भगवंत बाळूमामा भरपूर भरपूर चमत्कार सांगितलेले आहे. आता आपल्याला बी टाइम आहे, टाइम होणार आहे. म्हणताना आज मेंढरा कातरायला सुरू झाली. ज्या वक्ताला मेंढी माऊली सत्यात त्याच वक्ताला आरती होणार आहे. चार मेंढर सपल्या सपल्या पेटाला आरतीला कोण येईल ना, तेवढा भाग्यवान त्या गावात कुणी बी नाही, म्हणून मी अभिनंदन करतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगले, बोला बोला सत्यवादेवीच्या नावानं चांगले. इकडे लक्ष द्या, जवली गावावरनं आलेले आहेत चॅनलवाला मामा, पंढरपूर तालुका जळोली गाव, Shantilal Kolekar. हिने आज जाईत नाही, इथं सेवा दिवसभरून करणार आहे. म्हणताना सगळ्यांचं या ठिकाणी Shantilal Kolekar सेवा करणारा, देवाला आलेली भाविक भक्त, पंगत देणारा भक्त, मेंढर राखणारा मेंढक्यांचं आज गुरुवार निमित्तानं बाळूमामा सत्यवादेवी सगळ्यांचं बरं करून द्या म्हणून मी सत्यवादेवीला हात जोडून कळकळकी विनंतीनं नमस्कार करतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं
चांगभले. जय
सत्यवादेवीच्या नावानं जय बाळूमामा.
चांगभले. जय बाळूमामा.
जय सत्यवादेवी.
जय सत्य. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी पडसाळी गावामध्ये तालुका माढा या ठिकाणी भालचंद्र पाटील यांच्या शेतामध्ये आहे. कात्रण चालू आहे, आलोय आपण. बोला जय बाळूमामा. जय बाळूमामा. जय सत्यवादेवी. जय बाळूमामा. नाडीमध्ये. सुरेश भाऊचं काळीज. जय बाळूमामा. नमस्कार. जय सत्यवादेवी.
लवकर आला.
हा, लवकर आलोय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगले. हे पहा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माता सत्यवादेवीची मेंढी कातरणीची सेवा करण्यासाठी आमचे चॅनेलवाले मामा बजरंगबली तिथं सध्या उपस्थित आहेत आणि स्वतःहून सेवा मेंढी कातरणीची करतात बघा. जय बाळूमामा.
चला तुमच्या तुमच्या
<laughs> वा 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 वा, काय सेवा चालली आहे, काय सेवा चालली आहे, वा.
जय बाळूमामा. जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भले.
सत्यवा मातेच्या नावानं.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय सत्यवादेवी.
जय सत्यवादेवी. पंढरपूर तालुक्यात अनवली गाव आहे आणि अनवली गावचे सत्यवा मातेचे खास भक्त हनुमंत मोठे, खास सेवा त्यांची आहे मेंढी माऊलीचे.
तानाजी भोंग.
एक नंबर सेवा आहे. धन्यवाद. आले ती बी सत्यवा मातेत आणि कात्रण चालू आहे. थोड्याच वेळात कात्रण संपन्न होते. बोला जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
ओके.
जाऊ म्हणा घरला. ए, लवकर घ्या. तुम्ही लोकरीच्या नादाला लागा ना. मेंढी आणली वडून की धरायला.
ठिकाणी सांगोला तालुक्यातील सीरबावी गावचे दत्तमामा खरात ओविकार खास मामांचा मेंढका आहे. आता त्यांनी आपण आलोय या कात्रण सोहळ्यामध्ये, पाहतोय चालू आहे त्यांची कात्रण सेवा. बोला जय बाळूमामा. आणि खेड बाळवणीचे अमोल जाधव हे सेकंड कारभारी, सत्यवा मातीचे सेकंड कारभारी, यांनी सुद्धा मेंढी माऊली धरण्याची सेवा केलेली आहे आणि दत्तमामा खरात मेंढी माऊली कात्रण सेवा करत आहेत. धन्यवाद. जय बाळूमामा. या ठिकाणी
बाळासाहेब कवटळे.
सुरेश कारभारे हेही अलाउन्स करत आहे, सर्व भक्तांचं कौतुक करत आहेत आणि छान सेवा या ठिकाणी झालेली आहे.
कवटळे गावचे
धन्यवाद. जय बाळूमामा. आला? आम्हाला एक पट आता बघा कात्रण गोळा करून हे थकलेल्या महिला चाय घेतात. झाले आता थोड्याच वेळात कात्रण सोहळा संपन्न होतोय. बोला जय बाळूमामा.
चांग भले, जय बाळूमामा. चांग भले, जय बाळूमामा.
हाला हाला. कात्रण सोहळ्याची आरती तयार होणार आहे. सर्व महिला, पुरुष, गावातले तरुण मंडळ, महिला, पुरुष मंडळी, महिला मंडळ पूर्ण आरतीसाठी लवकर या बरं का. 10 मिनिटा, फक्त 10 मिनिटामध्ये.
चांग भले, चांग भले, जय बाळूमामा. अशा पद्धतीनं कात्रण सोहळा संपन्न झालेला आहे. छान सेवा महिलांनी, भक्तांनी, सर्वांनी केलेली आहे. जय बाळूमामा. थोड्याच वेळात आरती होते. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी पडसाळी, तालुका माढा या ठिकाणी शेतमालक भालचंद्र हनुमंत पाटील यांच्या शेतामध्ये या सत्यवा मातेच्या मेंढी माऊलीची कात्रण सोहळा संपन्न झालेला आहे. अगदी छान आनंदात हा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे. धन्यवाद. जय बाळूमामा. या ठिकाणी आता लोकरची पूजा, हार, नैवेद्य, मशीन सर्व लावून पूजा चालू आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आहे का?
भंडारा आहे ना, भंडारा. भंडारा टाकले ना वरून.
अन्न.
लावा आणि भंडारा टाका. हो, लावा. पाच पाच बोट लावा. तांबे वर भरून ठेवायचं तांबे. हो, अजून घ्या. ते बाक्स भंडारा टाका जरासं. हां, जरा येऊन बरोबर आहे ना? चला, म्हणजे तुम्हाला येत नाही, मी करतो.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.